शेतकरी पुत्र विलास अशोकराव रावते यांचा कृषी महोत्सवात सन्मान. उपक्रमशील आदर्श शेतकरी म्हणून सन्मान. palakmantri Sanjay rathod यांच्या हस्ते करण्यात आला सन्मान. यवतमाळ येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवात सावळेश्वर गावचे सुपुत्र परिसरातील शेतकऱ्यांसाठी आदर्श निर्माण करणारे युवा शेतकरी विलास अशोकराव रावते यांचा palakmantri Sanjay rathod यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सतत शेतामध्ये विविध प्रयोग करून परिसरातील शेतकऱ्यांसमोर एक नवीन आदर्श शेतकरी विलास रावते यांनी निर्माण केलाय. एकीकडे पाहायला गेलं तर शेती व्यवस्था ही अतिशय बिकट अवस्थेतून जात आहे, मात्र या सर्व गोष्टींना फाटा देत अनेक शेतकरी जे आहेत ते शेतामध्ये विविध प्रयोग करून बिकट परिस्थितीवर मात करून हताश झालेल्या शेतकऱ्यांसमोर एक नवीन आदर्श निर्माण करतात. अशा शेतकऱ्यांचा सन्मान हा कृषी विभागामार्फत दरवर्षी करण्यात येतो. ही खूपच अभिमानाची बाब आहे. याच अनुषंगानं यवतमाळ येथील कृषी विभागामार्फत सुरू असलेल्या कृषी महोत्सवामध्ये सावळेश्वर गावचे युवा आदर्श शेतकरी विलास रावते यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. यामुळे परिसरात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.